बांधकाम कामगारांसाठी जाहीर केलेल्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर कराव्या अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने कामगार मंत्री श्री आकाश फुंडकर यांना मुंबई येथील मंत्रालयात संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, सेक्रेटरी सुहेल शेख यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे देण्यात आले आहे. संघर्ष समितीच्या वतीनं मुंबई येथील मंत्रालयात कामगार मंत्री आकाश फुंडकर यांना देण्यात आलेल्या निवेदनात महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या महिला व पुरुष कामगारांना जाहीर केलेल्या योजनेचा लाभ मिळण्यास अनंत अडचणी आल्याने कामगार लाभापासून वंचित राहण्याची परिस्थिती निर्माण झाली असून याकडे कामगार मंत्री या नात्याने आपण महामंडळ व जिल्हास्तरीय सहाय्यक कामगार आयुक्त शासकीय यंत्रणेकडे विशेष लक्ष देऊन या अडचणी दूर कराव्यात अशी विनंती सदर निवेदनात करण्यात आली आहे. बांधकाम कामगारांच्या प्रमुख मागण्या याप्रमाणे: बांधकाम कामगार नोंदणी नूतनीकरण व विविध लाभ केवळ एकशे पन्नास पर्यंत केलेली मर्यादा रद्द करून पूर्वीप्रमाणे खुले करावे. नोंदणी झालेल्या नूतनीकरणासाठी महामंडळ एक रुपया फी भरणार आहे असे जाहीर केले, परंतु ती एक रुपया फी अद्यापही महामंडळ अदा केले नाही. त्यामुळे अनेक कामगारांचे नूतनीकरण थांबलेले आहे. त्यामुळे लाभापासून वंचित राहण्याची भीती निर्माण झाली आहे. ती फी अदा करून कामगारांना न्याय द्यावा. गृहवस्तू भांडी संच वाटपाची तारीख दिली जाते. ती तारीख साईट बंदच्या नावाखाली कामगारांना हेलपाटे करावे लागत आहे. म्हणून पूर्वीप्रमाणे अमर्यादित खुले करावे. भांडी संचामध्ये घोटाळा होत असल्या कारणाने भांडी कमी येणे व कमी दर्जाची भांडी वाटप होत आहे. यासाठी विशेष नियम करून पूर्वीप्रमाणे भांडी वाटप करावे. बोगस कामगार नोंदणी थांबविण्यासाठी तपास समिती स्थापन करण्यात आली. त्या समितीने केवळ फक्त एक वेळा दौरा केला. त्यानंतर समितीचे काम बंद आहे, तरी पूर्ववत चालू करावे असे नमूद करण्यात आले आहे. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात सुहेल शेख, वैशाली बुड्डू, रेखा अडकी, गणेश बुड्डू, विठ्ठल कुराडकर, गुरुनाथ कोळी, अंकुश चव्हाण यांचा समावेश होता.
महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांच्या जो शासनाच्या वतीने, महामंडळाच्या वतीने लाभ मिळतो, ते ला त्या लाभापासून वंचित राहण्याचे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. त्यापैकी प्रमुख अडचणीबाबत प्रशासनाच्या माध्यमातून आणि सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होणारे अडचणी दूर करण्याबाबत माननीय कामगार मंत्री यांना मुंबई येथील मंत्रालयातील त्यांच्या दालनात सोळा सप्टेंबर रोजी संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये जे अडचणी फॉर्म भरताना, रिन्युअल करताना, भांडी घेताना किंवा इतर योजनांचा क्लेमचे लाभ घेताना काही अडचणी निर्माण होत आहेत, त्या बाबतीमध्ये कामगार मंत्र्यांना भेटून मी स्वतः अध्यक्ष या नात्याने, त्याचबरोबर आमचे सेक्रेटरी सोहेल शेख आणि सय्यद मिस्त्री, आमच्या रेखाताई आडकी, वैशाली बनसोडे, गणेश बोड्डू, गुरुनाथ कोळी, अंकुश चौगुले या शिष्टमंडळाच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेले आहे. यामध्ये प्रमुख मागण्यामध्ये आम्ही हे मांडलेलं आहे की बांधकाम कामगार नोंदणी, नूतनीकरण व विविध लाभ केवळ दीडशेपर्यंत मर्यादा जे शासनाने केलेली आहे की दररोज दीडशे लोकांचं ज्या ठिकाणी कामकाज होतं असं मर्यादा केलेली आहे, ती रद्द करावी, पूर्वीप्रमाणे खुली करावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. मागणी क्रमांक दोन, नोंदणी झालेल्या नूतनीकरणसाठी महामंडळ एक रुपया फी भरण्याचे जाहीर केलेले आहे, परंतु ती एक शिल्लक एक रुपये फी महामंडळाने अद्याप अदा केलेली नाही, त्यामुळे कामगारांचे नूतनीकरण थांबलेले आहे. नूतनीकरण थांबल्यामुळं त्यांना जो लाभ मिळतो त्याच्यापासून वंचित राहतात, वंचित राहण्याची भीती निर्माण झालेली आहे. ती फी लवकरात लवकर महामंडळाच्या माध्यमातून अदा करावी अशा प्रकारची मागणी आहे. आणि तिसरी मागणी आहे, गृहवस्तू भांडी संच वाटप तारीख दिली जाते, परंतु त्या तारखेला नेमके त्या तारखेला साईड साईड बंदच्या नावाखाली कामगारांना सारखे हेलपाटे करावे लागत आहेत, म्हणून पूर्वीप्रमाणे अमर्यादितपणे भांडी वाटप खुले करावे अशी मागणी महत्त्वाची आहे. त्याचबरोबर भांडी संच घोटाळा होत असल्याने भांडी कमी येत आहे. भांडी सुरुवातीला देत असताना ज्या भांडीची संख्या होती ते बा भांडीची दर्जा होती आणि भांडी चांगल्या दर्जाच्या पद्धतीचे होते, परंतु आता त्या भांडीच्या किटमधून किंवा त्या भांडीच्या बॉक्समधून भांडी काढले जातात किंवा ते दर्जा कमी दर्जाचे हलक्या क्वालिटीचे भांडी देत आहेत. म्हणून पूर्वीप्रमाणे त्याप्रमाणे अध्यादेश काढलेले आहे, जी आर काढले, त्याप्रमाणे वाटप करण्यात यावे. त्याचबरोबर जे छेडछाड व्हायला लागले, म्हणजे कमी भांडी व्हायला लागलेत, ते कोणत्या प्रकारे कशासाठी व्हायला लागलं, कोण करायलेत, याच्या तपासणी करून आपण त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारचं निवेदन नमूद केलेले आहे. त्याचबरोबर बोगस बांधकाम नोंदणी थांबविण्यासाठी तपास समिती स्थापन केली. ती तपास समिती केवळ प्रत्येक जिल्हा दुसऱ्या जे सहाय्यक कामगार आहेत या त्या संबंधित कार विभागाच्या नेमण्यात, पण एकच वेळा त्यांनी येऊन गेले, एकच त्यांचा दौरा झाला, परत ते पूर्णपणे इकडे पाठ फिरून देखील बघितले नाही. म्हणजे एका पार्स आहे का किंवा हे सगळं टिकाऊपणाचा आहे का, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. म्हणून समितीचे कामकाज दर आठवड्याला किंवा महिन्यातून दोन वेळा ते तपासात पाठवावं अशा प्रकारचे कामगार मंत्र्यांनी या सकारात्मक करून करण्यात येईल, संबंधित सोडवण्यात येईल असं सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. म्हणून या बाबतीमध्ये लवकरात लवकर कारवाई अशी मागणी बांधकाम कामगार महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय हक्क संघर्ष समितीच्या वतीने करण्यात येत आहे आणि लवकरात लवकर करावं, अन्यथा आम्हाला संघर्ष समितीच्या माध्यमातून आणि इतरच्या संघटनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागेल, याचं सर्व जबाबदारी शासनावर राहील अशा ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी इशारा दिलेला आहे आणि या इशाऱ्याचा योग्य दखल केला असं आपण समजूया, अन्यथा आमच्या इशाऱ्याप्रमाणे आंदोलन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बांधकाम.